आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
टोटल जे भारतामध्ये दूध येतं त्यातलं 55% दूध हे सेल्फ कन्झम्पशन, म्हणजे स्वतः आपण, म्हणजे शेतकरी जो बनवतो किंवा आजूबाजूची घरामध्ये ते वापरलं जातं. काय काय वेळी गवळी ते दूध घेतो आणि सुटं दूध देऊन घरा रतीफच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवलं जातं. आणि दुसरा जो 45% भाग आहे तो सहकारी संस्था किंवा ज्या प्रायव्हेट संस्था आहेत त्याच्या माध्यमातून पॅकेज दूध किंवा व्हॅल्यू ॲडेड म्हणजे पनीर, बासुंदी या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचतं. बरोबर आहे?
बरोबर.
45% जो ब्रँडेड प्रोडक्टच्या माध्यमातून जे समोर येतं तिथं तुम्हाला पर्सन ज्यांनी बनवलेलं आहे ते त्याची जबाबदार लोक असतात. गोकुळच्या माध्यमातून अर्धा लिटर पिशवी तुमच्या घरात आली, ते नासलं दूध किंवा काही खराब झालं, कधी होत नाही पण चुकून झालं तर ती जबाबदारी गोकुळची असते आणि त्याला रिप्लेसमेंट गोकुळ देणं ही गोकुळची जबाबदारी असते.
गोकुळची असते. बरोबर.
त्यातून कुठलेही चुकून काय वर खाली झालं दुधामध्ये तर त्याची जबाबदारी त्या कंपनीवर असते. त्यामुळे त्याच्यामध्ये भेसळ होणं हे मला वाटतं थोडं, कारण FSSAIच्या अंडर जे आम्हाला सेफ्टी आणि स्टँडर्ड दिले असतात ते आम्हाला फॉलो करावे लागतात आणि याच्यावर मॉनिटरिंगसाठी FDA म्हणजे फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन असतात. त्यामुळं मला वाटतं त्या 45% दुधामध्ये कुठं अडचण आहे असं मला वाटत नाही. त्यात एखादा कोणीतरी येऊन निश्चित म्हणजे काहीतरी मुद्दामून करणं, डुप्लिकेट दूध बनवणं ह्या गोष्टी होऊ शकतात आणि त्याच्यासाठीच पोलीस किंवा फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन आहे. आपल्याला असं काय जाणवलं तर आपण लगेच पकडू शकतो. म्हणजे 55% दूध आहे त्याचा कुठेही ट्रेस आपल्याला बघता येत नाही किंवा काढता येत नाही. आता त्याच्यामध्ये सेल्फ कन्झम्पशन म्हणजे स्वतः कन्झ्युम केल्यानंतर राहिलेले दुधाचं काय होतं, त्याच्यामध्ये कुठंतरी अडल्ट्रेशन होण्याची शक्यता आहे का? मे बी असेल पॉसिबल, पण त्या एका एका छोट्या तो पर्सेंटेज खूप कमी आहे असं मला वाटतं. कारण त्याच्यासाठी ज्या गव्हर्नमेंटनं बॉडीज बनवलेल्या आहेत त्याच्यावर मला आज विश्वास आहे, गव्हर्नमेंट ते फॉलो करतं आणि नसेल तर मला वाटतं पडळकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये अतिशय क्लिअर आणि मला वाटतं जागरूक राहणं हे महत्त्वाचं आहे, हे त्यांची सूचना मला मान्य आहे किंवा सदाभाऊंनी सांगितलंय. पण यामुळं सगळेच दूध खराब आहे हे म्हणणं मला वाटतं थोडंसं चुकीचं होईल असं मला सुचवावं लागेल. कारण याच्यामध्ये प्रायव्हेट सेक्टर असू दे किंवा कोऑपरेटिव्ह सेक्टर असेल, अमूलसारखे मोठे संघ असतील, खूप कष्टातून उभा केलेले आहेत आणि एका दिवसात अशी क्रेडिबिलिटी कोणाची तरी घालवणं मला वाटतं थोडंसं आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर होत असेल तर त्याला 100% चपराक दिली पाहिजे, तिथे थांबवले पाहिजे. कारण कोणाच्या जीवाशी खेळणं हे अतिशय कायद्याच्या दृष्टीने पण आहे आणि माणुसकीच्या दृष्टीनेही चुकीचं आहे. त्यामुळे शेतकरी जे काम करतो त्याचा मोबदला चांगला मिळवण्यासाठी हे सगळ्यां, त्याचबरोबर ग्राहकाला सुद्धा एक चांगल्या क्वालिटीचं आणि स्वच्छ आणि निर्भेळ दूध मिळणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं जर तुम्ही हेल्थ पिरॅमिडच्या याच्यामध्ये बघितलं तर हे प्रत्येक व्यक्तीला 444 मिलीलिटर दूध हे आवश्यक आहे. पण तुम्ही जर बघितलं, एका घरात जर 5 लोक असतील तरी देखील आपल्या परिस्थितीप्रमाणे असेल किंवा आवडीप्रमाणे असेल, आपण एक अर्धा लिटरचीच पिशवी घेतो असं ऑन ॲव्हरेज, आणि 5 लोक ते अर्धा लिटर म्हणजे जे 2.5 लिटर जिथं दूध लागतं तिथं फक्त मला वाटतं 500 ml दुधामध्ये 5 इंची 5 लोक जी घरामध्ये त्यांची होते. मला वाटतं कोल्हापूरमध्ये कोणीतरी स्टेटमेंट केलं, मला आठवत नाहीये की त्याच्यामध्ये आपण एक्झाम्पल दिलं होतं की एवढंच दूध होतं आणि बाकी 16 कोटी लिटर दुधाचं उत्पन्न होतं आणि 60 कोटीची रिक्वायरमेंट आहे. तर मला एवढं सांगायचं होतं की प्रत्येक लोक जी आहेत ती त्याप्रमाणे कन्झ्युम करत नाहीयेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर भेसळ होत असेल तर फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन त्यांचं काम करत नाही असं म्हणणं हे अतिशय मला वाटतं चुकीचं आहे. आणि याच्यामध्ये कुठलंही स्टेटमेंट करताना त्यांचे क्रेडेन्शियल्स पण महत्त्वाचे आहेत. आज आम्ही 10-15 वर्ष त्याच्यामध्ये अभ्यास केला, त्याच्यात काम केले, त्यावेळी आम्ही सुचवू शकतो की या गोष्टी होतात. पण मला वाटतं मी सगळ्यांनाच आवाहन करेन की हा शेतकऱ्याचा कष्टानं घाम गाळून केलेलं हे दुधाची उत्पत्ती आहे. कुठलंही दुधाच्या बाबतीतलं स्टेटमेंट करताना किंवा काय करताना त्याचा पूर्ण अभ्यास करून, त्याचा होणारा इम्पॅक्ट विचार करून आणि त्या शेतकऱ्याला चांगलं कसं मिळेल याचा विचार करून, ग्राहकाला चांगलं कसं विचार करून याच्यावर आपण जास्त भर देऊन काम करणं महत्त्वाचं आहे, ना की एखादी गोष्ट बोलून त्याच्यामुळं मार्केटमध्ये हलवणं. मला वाटतं थोडंसं याच्यावर आपण विचार करणं अतिशय महत्त्वाचा आणि गांभीर्याचा विषय आहे.